नमस्कार, मी धनाजी मनोहर फड पुन्हा एकदा एका नव्या ठिकाणावरून एका नव्या व्हिडिओसोबत. मी आहे सध्या पुणे या जिल्ह्यातील पुण्यापासून 25 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या संत तुकाराम महाराज यांचं जन्मस्थळ, ज्या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांचं समाधीस्थळ सुद्धा आहे, अशा महाराष्ट्रातील पवित्र अशा संत ठिकाणी म्हणजेच देहू या ठिकाणी. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण Deshdarshan आपणाला करणार आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनीच माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सद्यस्थितीत आम्ही पाहू शकता की हे जे काही महाद्वार आहे, जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज संस्थानाचं श्री क्षेत्र देहू येथील महाद्वाराजवळ आहोत. तर इथून आता आपण मध्ये जाणार आहोत. मध्ये जाऊन संपूर्ण मंदिर हे नेमकं कसं आहे, यामध्ये प्रामुख्याने संत तुकाराम महाराज यांनी या समाजामध्ये आपल्या अभंगाच्या आणि कीर्तनाच्या माध्यमातून जे काही समाज प्रबोधन केलं, त्यामुळे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची संतभूमी म्हणून या पवित्र ठिकाणाला आपण ओळखतो. तर संत तुकाराम महाराज यांचा जन्म 1608 मध्ये याच देहू ठिकाणी झाला आणि तर अशी ही पवित्र भूमी आता आपण पुढे मध्ये जाऊया आणि संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लोअर करूया. जगद्गुरू संत तुकाराम महाराज हे वारकरी संप्रदायातील सर्वश्रेष्ठ संत म्हणून ओळखले जातात. त्यांचे जन्मस्थान हे पुणे या जिल्ह्यातील देहू हेच ठिकाण असून तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातून या समाजातील अन्याय, अंधश्रद्धा, जातीभेद, लोभ, दंभ यावर जोरदार विरोध केला. भक्ती परिसरामध्ये आता आम्ही आलोय आणि मंदिरामध्ये अनेक वेगवेगळी मंदिर आहेत. प्रामुख्याने या बाजूला हनुमान मंदिर आहे, गणेश मंदिर आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपणाला जे दिसते तर ते आहे या मंदिराच्या संस्थानाचं कार्यालय. आपणाला जर का काही माहिती असेल किंवा काही संकट आलं असेल तर आपण त्या ठिकाणी जाऊन माहिती घेऊ शकता. आणि हा दर्शनात रांगे लागलेली ही बारी आहे. इथे मुख्य मंदिर आहे आणि इकडून पण आपण जाऊ शकतो. हे श्रीराम मंदिर आपण पाहताय. तर असं आणि या परिसरामध्ये आल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं आणि सगळ्यांच्या इथे अभंग, कीर्तन आणि भजन आपल्याला पाहायला मिळतं, म्हणजे ऐकायला मिळतं. सगळ्यांच्या कानामध्ये हेच शब्द गुणगुणत आहेत, रामकृष्ण हरी तुका. म्हणजेच काय तर संत तुकाराम महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये जे काही समाज प्रबोधनासाठी अत्यंत महत्त्वाचं काम केलं, तर त्याबद्दल या ठिकाणी आल्यानंतर खरंच माहिती मिळते आणि आपण सगळ्यांनाच या ठिकाणी आल्याचं मनाला प्रसन्नता सुद्धा मिळते. तुकोबाराय यांच्या मंदिरामध्ये आणि माझ्यासोबत आपल्या महाराष्ट्राचं भूषण असणाऱ्या हा राधाताई आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या मंदिराच्या बाबतीत. आणि ताई, काय सांगाल एकंदर महाराजांचं? महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्राने या संतांनी आपल्या अभंगाच्या आणि कीर्तनाच्या माध्यमातून खूप मोठं समाज प्रबोधनाचं कार्य केले आणि त्याचा वसा तुम्ही चालवताय, तर एकंदर काय सांगाल, काय वाटतंय, कशा पद्धतीने या ठिकाणी?
मुळात महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला से कळस. वारकरी संप्रदायाचा पाया माऊलींनी रचला आणि त्या पायावर कळस आमचे जगद्गुरु तुकोबाराय झाले. आज जगद्गुरु तुकोबारायांच्या पवित्र पावन मंदिरामध्ये आपण उभे आहोत.
जगद्गुरु तुकोबारायाचे अभंग म्हणजे दैनंदिन जीवन जगत असताना जर अभंग वाचले आयुष्यामध्ये तर नक्की त्याचं जीवन चांगलं घडल्याशिवाय राहणार नाही. मी तुकोबाराच्या अभंगाबद्दल आपल्याला सांगून जाईल. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दरवर्षी एखादं गाणं येतं, 5 करोड 10 करोड कमवत आणि दुसऱ्या वर्षी ऐकायला मिळत नाही. पण सुंदर ते ध्यान या अभंगाचं वय 400 वर्ष होऊन गेलं तरी तो अभंग आम्ही रोज म्हणतो. हे तुकोबारायांची खऱ्या अर्थाने संपत्ती आहे. आणि जीवन कसं जगावं, जगल्यानंतर कसं मरावं, सर्वच अर्थ आम्हाला अभंगामध्ये कळल्या जातात.
अगदी बरोबर आहे ते. मात्र पूर्वीचा हा जो काही काळ होता आणि आजच्या आधुनिक काळामध्ये आजची आमची ही जी काही तरुणाई आहे, तर ही तरुणाई थोडंसं कुठेतरी आपल्या संत महात्म्यांचा विचार सोडून थोडंसं बाजूला जाते, तर त्यांना काय संदेश द्याल या माध्यमातून?
मी तरुण पिढीला असं सांगू इच्छिल की तुम्ही थोडंसं जीवनामध्ये संतांचा विचार, संस्कार, आचार आणि संस्कृतीचं नक्कीच खऱ्या अर्थाने पालन केलं पाहिजे. कारण संतांच्या विचाराशिवाय आज माणसाला शांती मिळू शकत नाही. आपण पाहिलं अनेक सुशिक्षित लोक आहेत, डॉक्टर, वकील, इंजिनियर असतील, तर ते डिप्रेशन मध्ये चाललेत.
येस.
डिप्रेशन मध्ये जर तुम्हाला जायचं नसेल तर संतांचे विचारच तुम्हाला याच्यामधून बाहेर काढून वैचारिक पातळीवर जीवन कसं जगावं, अध्यात्मच तुम्हाला वाचू शकेल.
म्हणजेच काय, तर ताईंना असं सांगायचं की विज्ञान आणि अध्यात्म या दोन्ही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. मात्र माणसाला मनाची शांती हवी असेल तर त्यांना नक्कीच या संतांच्या परंपरेकडे जावं लागेल, अध्यात्माचा अभ्यास करावा लागेल. तर ह्या होत्या राधाताई सानप. रामकृष्ण हरिताई.
रामकृष्ण हरी.
देहू हे फक्त एक गाव नाही, तर ते वारकरी संप्रदायाचे आध्यात्मिक केंद्र आहे. जगद्गुरू संत तुकोबाराय यांचे जन्मस्थान तसेच संत तुकाराम महाराज यांचे मंदिर म्हणजेच वारकरी संप्रदायाचं अत्यंत महत्त्वाचं ठिकाण. देहूमधले जे काही मुख्य मंदिर आहेत त्यापैकी संत तुकाराम महाराजांची मूर्ती असलेलं म्हणजेच तुकोबाराय विराजमान झालेलं हे मंदिर. या मंदिरामध्ये सतत सुरू असतात ते अभंग पठण, कीर्तन आणि भजन. देहूमध्ये आल्यानंतर आपण पुण्यतिथी मंदिरही पाहू शकता. त्यानंतर आपणाला इंद्रायणी घाट सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. सोबतच जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या 4000 पेक्षा जास्त अभंगाची असलेली गाथा सुद्धा आपणाला या ठिकाणी मिळते. म्हणजे हे मंदिर एक भव्य असं हे वास्तू आणि शांत वातावरण असलेलं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये वारकरी संप्रदायातील हजारो वारकरी मोठ्या श्रद्धेने येतात आणि टाळ आणि चिपळ्यांच्या नादामध्ये अभंगांचा त्यांचा हा प्रवास अगदी चालत चालत या ठिकाणी होतो. प्रत्येक वेळी, प्रत्येक दिवशी एक सोहळा या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनातील एक अतिशय महान असं पर्व आपण याला म्हणू शकतो. कारण अभंग, कीर्तन आणि प्रवचन याचं मुख्य केंद्र म्हणजेच तुकोबारायांचं हे मंदिर. आणि या ठिकाणी आपणाला विठ्ठलांच्या चरणी नतमस्तक होता येते. सोबतच आपण राम, लक्ष्मण आणि सीता या देवांच्याही आपण चरणी नतमस्तक होतो. या ठिकाणी येणाऱ्या वारकरीच म्हणजेच आमच्या या बांधवांसाठी काही वेळेस भोजनाची सुद्धा अगदी व्यवस्थित अशी व्यवस्था असते. आपण या ठिकाणी येऊन मनसोक्तपणे आपण प्रसाद म्हणून भोजनही करू शकता. सोबतच या ठिकाणी वेगवेगळे उत्सव होतात, भक्तिगीतांची त्या ठिकाणी नेहमी रेलचेल चालू असते, कीर्तन होतं, काही जण नृत्य त्या ठिकाणी करतात, फुगडी खेळतात, अभंगाचे खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाचन होतं आणि त्याला एक वेगळंच असं महत्त्व असल्याचं आपणाला पाहायला मिळतं. त्यामुळे देहू हे ठिकाण फक्त एक धार्मिक केंद्र आहे असं नाही, तर एक लोकप्रिय असं पर्यटन स्थळ सुद्धा आहे. पुण्यापासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर असणारं हे पर्यटकांसाठी एक दिवसांच्या सहलीचं अत्यंत उत्तम आणि मनाला शांती, अध्यात्म याची साक्ष देणारं हे मंदिर. त्यामुळे कित्येक राज्यातून या ठिकाणी आमचा वारकरी संप्रदाय मोठ्या श्रद्धेने, मोठ्या भक्तिभावाने देहू या ठिकाणी येतो. आपण पाहताय की जगद्गुरू संत तुकोबाराय यांचं याच मंदिर परिसरामध्ये असणारं हे शिळा मंदिर, इथेही आपण येऊन या ठिकाणी दर्शन करू शकता. आजही जगद्गुरू संत तुकोबाराय महाराजांच्या जी काही अभंग आहेत त्या अभंगांचा हा सुगंध आजही या मातीमध्ये, या भूमीत दरवळतो की काय अशी आपणाला त्या ठिकाणी नक्कीच भास होतो. दरवर्षी लाखोच्या संख्येने वारकरी या भूमीमध्ये येतात आणि संतांचं ते स्मरण करतात. म्हणूनच महाराष्ट्राच्या या संस्कृतीमध्ये आणि वारकऱ्याच्या या परंपरेमध्ये देहूचं हे जे काही ठिकाण आहे ते अत्यंत उच्च दर्जाचं असल्याचं पाहायला मिळतं.
गुरु संत तुकोबारायाचं मंदिर आणि त्याच बाजूला आपण पाहताय की इंद्रायणी अगदी दुधडी भरून वाहताना दिसते. तर संत तुकाराम महाराज यांची अभंगाची गाथा ज्या ठिकाणी ज्या नदीमध्ये उडवली ही ती इंद्रायणी आणि इंद्रायणीच्या काठावर वसलेलं देहू हे महाराष्ट्रातलं अत्यंत पवित्र असं ठिकाण. तर पाहू शकता या मंदिरामध्ये दररोज खूप मोठ्या संख्येने आमचे वारकरी बांधव येतात आणि अगदी मनप्रसन्नतेने ते संत तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होतात.